नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया दिवसाची सुरुवात. छानपैकी बाकीची कामं करून झालेली आहेत, कपडे वगैरे. मग पोछा मारून घेत आहे. पोछ्याच्या पाण्यामध्ये जरा मीठ टाकलं ना तर सायंटिफिकली बघायला गेलं तर जर्म्स वगैरे सगळे आपले बारीक बारीक घरात असतात ते सुद्धा नष्ट होतात. आणि थोडीशी हळद टाकून घेतली. हे आपण मी मनात आलं तर टाकते, पण तुम्हाला जर डेली जमत नसेल तर नक्कीच शनिवारी आणि गुरुवारी हे टाकून पोछा मारायचा पूर्ण घरामध्ये छानपैकी. म्हणजे घरात कोणतेही बारीक जर्म्स जे आपल्याला दिसत नाही ना ते सुद्धा नष्ट होतात त्याच्याने. तर अशा पद्धतीने पोछा वगैरे मारून घेत आहे. बाकीची कामं झालेली आहे सकाळची. मग पोछा वगैरे मारायचा होता, त्याच्यानंतर मग पूजा वगैरे करून घेतली. देवांची पूजा वगैरे करून झाली. मग उंबऱ्याला थोडंसं हळद वगैरे लावून घेतली. मी उंबऱ्यावर हळदीचं लेपन करून घेतलं त्या दिवशी होतं, पण तिथे दिवा लावते ना तिथे खूप ऑइली होऊन जातं, ते साफ करून घेतलं. हे बघा छानपैकी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे इथे. आणि किती प्रसन्न वाटतं ना सकाळी सकाळी छान देवांची पूजा झाली आणि सगळ्या फुलांनी अगदी असं फुलांचा सडा अंथरलेला आहे, असं छान दिसतं आहे सगळं. तर अशा पद्धतीने देवपूजा माझी सकाळची करून झाली आहे. तर स्वयंपाकाचं काम आहे, बाकीची कामं करून झाली, मी तुम्हाला आधीच सांगितलं. आणि अगदी नागपुरी फेमस ऑरेंज बर्फी मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. ती रेसिपी नक्की बघा तुम्ही स्किप न करता. ऑरेंज पडले आहेत घरात, मग एक विचार आला तर चला मग तो रेसिपीसुद्धा मी यूट्यूबवर बघून तुमच्यासोबत शेअर करत आहे. सगळं शिकावंच लागतं.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. तर आज मस्त मी इथे ऑरेंजची बर्फी बनवत होती. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया, आपल्या सगळ्या मैत्रिणींना सुद्धा बघायला भेटेल. तर चला ती कशी बनवायची आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी कोणत्या पद्धतीने बनवतं हे तुम्ही बघा आणि नक्की तुमच्या किचनमध्ये ट्राय करा. तर असेच व्हिडिओ छान छान ब्लॉग बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर भेटत राहील. आणि सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघून घेऊया कसं काय बनवायचे आहे ऑरेंजची बर्फी. तर ऑरेंज आणलेले होते, आता ऑरेंजचे दिवस आहेत, तर म्हटलं ऑरेंज पडलेले आहेत आमच्या घरात, ऑरेंज असं कोणीही नाही खात. तर म्हटलं चला आपण नागपूरची फेमस ऑरेंज बर्फी तरी ट्राय करूया कशी बनते ती. तर चला तुमच्यासोबतही मी शेअर करणार आहे, तर आपण बघून घेऊया. तर इथे ऑरेंज घेऊन घेतलेले आहेत सगळ्यात आधी. तर हे आपल्याला हे एक वाटी म्हणजे हा छोटा डब्बा आहे, याचं माप घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं किंवा कपाचं कोणतंही मेजरमेंट घेऊ शकता. तर जितके ऑरेंज असेल ना तितके साप क्वांटिटीमध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. तर एक वाटी इथे ऑरेंज आहे तर एक वाटी साखर घेतली आहे. त्याच्यानंतर डेसिकेटेड कोकोनट आहे, हे घेऊन घेतलेलं आहे, एक मोठी वाटी भरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा आपल्याला फूड कलर लागणार आहे तर तो घेतलेला आहे. तर इतकं साहित्य लागणार आहे. आणि चला बघून घेऊया कसं बनवायचं. गॅस चालू करून घेऊया. आधी कढई थोडीशी गरम करून घ्यायची. इथे एक वाटी दूध पावडरसुद्धा घेतलेली आहे, हे सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर हे ऑरेंज टाकून घेते मी. याच्यामध्ये ऑरेंज घेतलेले आहेत आपण, त्याच्यावरची जी बारीक साल असते ना ती काढून घ्यायची आणि बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा एक बी राहिली, तर बिया सगळ्या काढून घ्यायच्या आणि बारीक साल येते ती काढून घ्यायची. पण साल 2 लेअर येतात सालचे, अगदी ते काढून आपल्याला फक्त तोडून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने मॅश करत राहायचं आणि याच्यामध्ये पूर्ण ते मॅश होऊन जातं. अगदी थोडे थोडे चंक्स आले ना दाताखाली तर छान लागतात ते. हे बघा छान मॅश होऊन जातं. तुम्हाला असं नको असेल तर तुम्ही याला थोडंसं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि छानपैकी याला 5 मिनिटापर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं. असं 5 मिनिटापर्यंत याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा छान शिजलेलं आहे हे. तर आता याच्यामध्ये आपण साखर टाकून घ्यायची आहे. तर साखर टाकून घेते मी ते. साखर टाकून घेतली आहे. साखर छान मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये आणि पूर्ण वितळते तोपर्यंत आपण याला मिक्स करत राहायचं. हे साखरसुद्धा आता 3 ते 5 मिनिटापर्यंत आपल्याला शिजवून सतत असं हलवत राहायचं आणि छानपैकी साखर विरघळलेली आहे याच्यामध्ये पूर्णपणे.
हे बघा सतत
हे बघा असं झालेलं आहे. तर आता ह्या स्टेजला आपण याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट आहे ते टाकून घेऊ. त्याच्या आधी आपल्याला याच्यात फूड कलर टाकून घेते. तुम्हाला नसेल टाकायचा, नाही टाकला तरीही चालेल, पर ऑरेंज शिजवल्यावर त्याचा कलर इतकासा राहत नाही. तर आपल्याला ऑरेंज बर्फी बनवायची आहे तर त्याचा कलर दिसायलाच हवा. तर आता हे डेसिकेटेड कोकोनट टाकून घेते मी याच्यात. गाठा असतील तर ते अशा हाताने मोडून घेते. हे बघा असं मिक्स करून घेते मी अगदी छान. यालासुद्धा आता 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण याच्यात छानपैकी असं शिजवून घ्यायचं. तर हे बघा छान असं थिक होत आलेलं आहे. तर याच्यामध्ये ह्या स्टेजला आपल्याला इथे 3 मिनटं झाले. दूध पावडर टाकून घ्यायची याच्यामध्ये. आपण इथे 1 वाटी दूध पावडर घेतलेली आहे, ते टाकून छान असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळी पावडर छान मिक्स झाली पाहिजे याच्यामध्ये, एकजीव झालं पाहिजे सगळं अगदी.
हे बघा, छानपैकी अशा पद्धतीने इथे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी इथे आणि अगदी मीडियम फ्लेम ठेवलेली आहे स्टार्टिंगपासून तर आत्तापर्यंत. कुठेही आपल्याला हाय फ्लेम करून नाही तर मग ते खाली चिपकेल तुमचं. नॉनस्टिक कढई असली तरीही तुम्ही मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे. आता हे सगळं छान गोळा होण्यासाठी याच्यात मी फक्त अगदी थोडंसं इथे तूप टाकून घेते. थोडंसं टाकायचं आहे, नाही तर मग तुपाचाच फ्लेवर येईल, ऑरेंजचा येणार नाही. सगळ्यासाठी मिळून गोळा बनेल ना, त्याच्यासाठी थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. थोडा वेळ आपण अजून 2 ते 3 मिनिटापर्यंत याला मिक्स करून घेऊया. ते सगळं अगदी कोरडं झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया आपण. बंद करून घेतलेला आहे आणि आता याला 2 मिनटं असंच याच्यावर गरम आहे तोपर्यंत परतून घ्यायचं, असं टाकून घ्यायचं आहे. किंवा मग तुमच्याकडे ट्रे असेल तर ट्रेमध्ये टाकून घ्यायचं. तर टाकून घेतलेलं आहे. आता याला पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर याला पसरवून घेऊया. जास्त पातळ नाही पसरवायचं, थोडंसं जाडच ठेवायचं आहे आपल्याला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे पसरवून घेतलेलं आहे. याच्यावर मी इथे थोडेसे इथे ड्रायफ्रूट टाकून घेते, म्हणजे काजू आणि थोडे बदाम ते कट करून घेतले. आवडत असेल तर टाका, नाही टाकायचे तरीही चालेल. तुम्हाला जर सिल्वर पेपर भेटला ना तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता, त्याचा लुक अगदी छान येणार आहे. तर टाकल्यानंतर याला सुद्धा थोडंसं असं प्रेस करून घेऊया. तर आता हे छान पसरवून घेतलेलं आहे ताटामध्ये. तर याला आपल्याला रूम टेम्परेचरवर जर तुम्हाला ठेवायचं असेल तर 2 ते 3 तासापर्यंत याला असंच राहू द्यायचं, नंतर कट करायचं. जर त्याच्यानंतर तुम्हाला फ्रीजमध्ये तुम्ही 2 तासासाठी ठेवून द्यायचं आता सेट होण्यासाठी, कारण त्याला थोडं सेट करून घ्यावं लागेल, अगदी सॉफ्ट असते ती. तर फ्रीजमध्ये ठेवलं तर लवकर सेट होईल. रूम टेम्परेचरवरही सेट होऊ शकता तुम्ही 2 ते 3 तास, 2.5 तास 3 तासपर्यंत तुम्ही छान वर राहू देऊ. नंतर मग दूध घ्या. तर चला, बर्फी छानपैकी सेट झालेली आहे आपली. तर आता कट करून घेऊया पीस. मी फ्रीजमधून काढून आणलेला आहे ताट, अगदी छान झालेली आहे. तर आता याचे पीस करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला हवे त्या पद्धतीने पीस करा तुम्ही. अशा पद्धतीने मी इथे स्क्वेअर कट करून घेणार आहे. तर हे बघा, या पद्धतीने इथे कट करून घ्यायचं आहे. स्क्वेअर कट असेल ताटामध्ये, छान स्क्वेअर पसरवलं असेल ना तर ते होतं त्या पद्धतीने. आपण या पद्धतीनेच करून घेऊया, ताटात केलेले आहेत म्हणून. तर काप देऊन घेतले आणि आता काढून घेते मी. हे बघा, तर हे बघा, अगदी छान अशी सॉफ्ट आहे ती अजून, पण खाण्यासाठी अगदी टेस्टी अशी झालेली आहे. तिचं टेक्चर अगदी छान आलेलं आहे, पण मी लगेच काढली कारण तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून. पण अगदी छान अजून तिला थोडा वेळ ठेवली ना तर छान अशी अजून थिक होईल ती थोडीशी. मस्त टेस्टी अशी आपली छान ऑरेंज बर्फी तयार झालेली आहे. थोडी सॉफ्ट आहे अजून आणि फ्रीजमध्ये ठेवली की छानपैकी ती थोडी कडक होईल. आणि म्हणजे जास्त कडक पण नसते, सॉफ्टच असते अशी, पण एकदम सॉफ्ट पण नाही आणि एकदम कडक पण नाही, अशी मीडियम थिक असते ती. तर अशा पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ही ऑरेंज बर्फी आवडली असेल तर नक्कीच तुमच्या किचनमध्ये ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. त्याच्यासाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान छान नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये सुद्धा ही ऑरेंज बर्फी, नागपूर फेमस.